मस्त टेस्टी यम्मी सँडविच हे बघा, चीजी सँडविच म्हणू शकतो कुठल्याही शेपमध्ये. आणि बड्डेसाठी सुद्धा तुम्ही घरामध्ये मुलांना, लहान मुलांसाठी हे करू शकता. पावभाजी नेहमीच करतो, पण सँडविच सुद्धा छान ऑप्शन आहे. आणि अजून लहान मुलं असतील तर हे मधून पण कट करून तुम्ही किंवा हे असं मधून कट करून लहान मुलांना खाता येईल असं देऊ शकता. एकदम यम्मी होतं, झटकीपट संपतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. चला तर मग आपण बघूयात रेसिपी कशी बनवा कसं बनवायचं हा सँडविच. चटणी करायला कोथिंबीर घ्यायची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि ही शिजवलेली मिरची आहे. मुद्दामून शिजवलेली घेतली आहे मिरची, कारण मुलांसाठी सँडविच करते तर मिरची भाजू नये म्हणून. आणि हे पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची, असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. आता हे बारीक करून घेऊ आपण. चटणीमध्ये किंचित मीठ टाकून घेऊयात आणि लिंबू, किंचित लिंबू पिळायचं म्हणजे कलर त्याचा हिरवाच राहील. हे बघा, ही चटणी तयार आहे. झटपट डब्यासाठी सुद्धा सँडविच होऊ शकतं, छान मस्त. बाकीची तयारी करून घेऊ आपण आता. हे बघा, हे स्वीट कॉर्न आहेत ना, शिजवून घ्यायचे बरं का आधीच, आणि बटाटे पण शिजवून घेतलेत आणि ढोबळी मिरची अशी चिरून घ्यायची कच्ची. आता तुम्हाला एक महत्त्वाची सूचना, सूचना नाही म्हणता येणार पण महत्त्वाची गोष्ट सांगते. जर का तुम्ही डब्यासाठी मुलांना देणार असाल तर प्लीज कांदा कच्चा घालू नका, नकाच घालू. कारण काय होतं, आपण कांदा चिरून ठेवतो आणि मग नंतर काय होतं त्यामध्ये ना खूप वेळ चिरलेल्या कांद्यामध्ये विषारी किटाणू तयार व्हायला चालू होतात. त्यामुळं शक्य असेल तर डब्यासाठी देणार असाल तर कांदा अवॉइड करा, नका देऊ. आपण जरी म्हणजे आता आपण भाजून घेणार आहेत सँडविच तव्यावरती, तरी सुद्धा ते थोडेफार कच्चे राहतात, शक्यता असते खराब होण्याची, पोट बिघडण्याची. त्यामुळे जर डब्यासाठी असेल तर नको. आता मी हे बटाटे कुस्करून घेते ह्याच्यामध्ये. बघा, मी ह्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. संध्याकाळी स्नॅक्ससाठी किंवा ब्रेकफास्टला एकदम पोट भरीचं आहे हे. ह्याच्यामध्ये बटाटा असल्यामुळे पोट पण भरतं छान मुलांचं आणि चवीला पण खूप छान टाक लागतं हे. आता मी ऑरिगॅनो टाकून घेते ह्याच्यामध्ये आणि चिली फ्लेक्स टाकून घेते. चिली फ्लेक्स तुम्ही मुलांच्या हिशोबाने टाका. ऑलरेडी आपण चटणी लावणारच आहोत ब्रेडला, ती आपण मगाशी जी चटणी करून ठेवली होती हिरव्या मिरचीची ती लावणारच आहे. छान मिक्स करून घेऊयात. आता मी ब्रेड काढून घेते. या ब्रेडला ना बटर लावून घेऊयात आपण. आणि जी चटणी केली होती ना ती थोडीशी स्प्रेड करू. चटणी खूप खूप जास्त तिखट झाली आहे, त्यामुळे मी थोडीशीच लावते. बटर याच्यासाठी लावायचं की ही चटणी आतमध्ये नाही जाणार, म्हणजे मऊ होणार नाही ब्रेड.
तर मी सगळीकडे स्प्रेड खूप कमी लावते मी, कारण भयंकर तिखट झाली आहे चटणी. तर हे मी मिरच्या शिजवूनच घेतल्या होत्या, शिजवून घ्यायच्या किंवा मग मुलांसाठी करतोय तर ते थोड्याशा भाजून घ्यायच्या. आणि इकडच्या ब्रेडला आपण आता सॉस लावून घेऊया, टोमॅटो सॉस. हे बघा टोमॅटो सॉस लावलेला आहे आणि इकडे चटणी. आता आपण हे जे बनवलेलं आहे ना ते टाकून घेऊयात ह्या ब्रेडवरती. हे बघा दोन करून घेतलेत मी, म्हणजे तव्यावर एकसाथ दोन टाकता येतात, पटकन होतात. आता ह्याच्यावरती ना आपण चीज किसून टाकूयात, भारी मस्त लागतं हे चीज किसल्यावरती, अगदी बाहेर मिळतं ना तसं तसंच लागतं. चीज किसू किंवा तुमच्याकडे ऑल ऑलरेडी तसे चीज असतील ना मोझरेला वगैरे तसे टाकले तरी चालेल. माझ्याकडे स्लाइस आहे तर मी किसून टाकते आता. हे बघा मस्त यम्मी चीज स्प्रेड केलेलं आहे. आता हे बंद करून घेऊयात आपण. आणि काय करायचं, वरून मी ना बटर लावलेलं आहे आणि तव्याला पण मी खाली बटर लावून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या साईडला खालच्या लावायची गरज नाही. आता तव्यावरती ठेवून घेऊयात आपण. गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे पटकन भाजून होतं, शिजण्यासारखं ह्याच्यामध्ये काही नाहीये. गॅस मिडियम ठेवते मी. एक खालची बाजू व्यवस्थित होऊन द्यायची आणि मग पलटी करायचं आपण ह्याला. हे बघा उलटून घेतलंय आणि वरती पण थोडंसं ब्रेड बटर लावते मी ह्याला. हे बघा तयार येतात आपले ब्रेड सँडविच, मस्त यम्मी. काढून घेऊयात. कट कसं करायचं मी सांगते. हे असं कट करा किंवा हे असं त्रिकोणी कट करा, दोन्हीही छान लागतं. असं मध्ये कट केलं तरी मुलांना खाता येतं आणि असं त्रिकोणी केलं तरी मुलांना खाता येतं. एक मिनिट, आता मी कट करून दाखवते. हे काढून घेते आणि मग कट करून दाखवते. हे बघा मस्तपैकी तयार आहे. तुम्ही ना हे बड्डेसाठी पण हे असं करू शकता. आता मुलांना खूप गडबड झाली आहे खायची. हे बघा छान मस्त. बड्डेसाठी काय करायचं हा प्रश्नच पडतो, मग पावभाजी वगैरे नेहमीच होतो, तर असं सँडविचसुद्धा तुम्ही बड्डेसाठी करू शकता. ह्या अशा शेपमध्ये काढलं किंवा अजून याचे चार भाग केले तर मुलांना व्यवस्थित लहान मुलांना खाता येतात. तर मस्तपैकी. आणि तुम्हाला वा हे बघा किती कुरकुरीत झाले ते बघा, छान कुरकुरीत होतात तव्याला, त्याला काहीतरी सँडविच मेकर वगैरे अशी काही गरज नाहीये. हे बघा छान कुरकुरीत होतात. चला तर एन्जॉय करा मस्तपैकी. स्नॅक्स किंवा ब्रेकफास्टसाठी छान ऑप्शन आहे हा.